नमस्कार मंडळी, Swami Jyotish या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पुराणामध्ये या आमलकी एकादशीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. होळीपूर्वी ही एकादशी येत असल्यामुळे याला रंगभरणी एकादशी असे सुद्धा म्हटले जाते. या दिवशी आवळ्याच्या झाडाची पूजा केली जाते. तर आवळ्याचे सेवन केल्यामुळे विष्णू भगवान प्रसन्न होतात. तसेच या एकादशीला भगवान विष्णूचे पूजन केल्याने लाभ होतो. आवळ्याचे महत्त्व विशद करणारी एकादशी म्हणून या एकादशीला ओळखले जाते. यंदा तीन अत्यंत शुभ मुहूर्त आमलकी एकादशीच्या दिवशी पाहायला मिळणार आहेत. यामुळे आमलकी एकादशीचा दिवस अत्यंत शुभ मानला जाणार आहे. तर मंडळी, आमलकी एकादशी या एकादशीचे पवित्र व्रत विष्णू लोकाची प्राप्ती करून देणारे असते. हिंदू धर्मामध्ये एकादशीला फार महत्त्व आहे. एका वर्षात चोवीस एकादशी येतात. प्रत्येक एकादशीचे विशेष महत्त्व आहे. त्यातील एक म्हणजे आमलकी एकादशी होय. आमलकी म्हणजे आवळा. जसे नदीमध्ये श्रेष्ठ स्थान गंगा नदीला आहे, देवामध्ये श्रीहरी नारायणांना श्रेष्ठ स्थान आहे, तसेच आवळ्याला शास्त्रामध्ये श्रेष्ठ स्थान प्राप्त झालेले आहे. तर मंडळी, नारायणाने सृष्टीची रचना करण्यासाठी ब्रह्मदेवाला जन्म दिला व त्यांनी सृष्टीची रचना केली, तेव्हाच आवळ्याच्या वृक्षाला सुद्धा जन्म दिला. आवळ्याचे झाड हे पूजनीय आहे. आवळ्याच्या प्रत्येक पानात ईश्वराचे स्थान आहे. आमलकी एकादशीच्या दिवशी आपल्या सर्व इच्छा पूर्ण होण्यासाठी, घरात सुखशांती समृद्धी टिकून राहण्यासाठी दोन आवळ्याचा उपयोग करून ही प्रभावी सेवा आपणास करायची आहे. तर सकाळी लवकर उठून स्नान वगैरे करून श्रीहरीची भक्तिभावाने पूजा करावी व दोन आवळ्याची पूजा करून श्रीहरीच्या चरणाशी ठेवायचं आहे. यामुळे आपल्या अशक्य इच्छा पूर्ण होतात. शक्य असेल तर आवळ्याच्या झाडाची पूजा करावी. धूप दीप अर्पण करून सर्व अडचणी दूर करण्यासाठी प्रार्थना करावी. हिंदू पंचांगानुसार फाल्गुन महिन्यातील शुक्ल पक्षात येणाऱ्या एकादशीला आमलकी एकादशी असे संबोधले जाते. या एकादशीला भगवान विष्णूची आवळ्याने पूजा केली जाते. आमलकी एकादशी या वर्षी वीस मार्च या दिवशी आलेली आहे. या वर्षी आमलकी एकादशीला तीन योग जुळून येत आहेत. त्यामुळे या आमलकी एकादशीचे महत्त्व खूप जास्त वाढलेलं आहे. त्यामुळे जाणून घेऊया कोणत्या पद्धतीने पूजा करावी. तर मंडळी, आमलकी एकादशीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यात आवळा टाकून आंघोळ केल्याने शुभफळ प्राप्त होते आणि आपण नकळत केलेले पाप नष्ट होते. श्रीकृष्णाने गीतेमध्ये सांगितले आहे, आमलकी एकादशी जो करेल त्याला गोदानाचे पुण्य लाभेल असे सांगितले आहे. आमलकी एकादशीचा दिवस अत्यंत शुभ आणि लाभदायक मानला जातो. हा दिवस जगाचे रक्षक श्रीहरी विष्णू यांना समर्पित आहे. या दिवशी भक्तिभावाने पूजा केल्याने जीवनातील सर्व संकटे दूर होतात. भगवान विष्णूसोबत लक्ष्मीची कृपासुद्धा आपल्यावर होत असते.
आमलकी एकादशीच्या दिवशी उपवास ठेवावा. तसेच त्यानंतर भगवान विष्णूची पूजा करावी व त्यांना आवळा हे फळ अर्पण करावे. भगवान विष्णूच्या कृपेने आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. जर आपल्याला कुठली अडचण असेल, कुठलं काम आपलं होत नसेल तर आमलकी एकादशीचे व्रत तुम्ही विधिवत पाळले पाहिजे. विष्णू पूजा केल्यानंतर आवळ्याच्या झाडाला पाणी घालावे. यामुळे भगवान नारायणाचा आपल्यावर आशीर्वाद राहील आणि हळूहळू तुमचे सर्व कार्य पूर्ण होऊ लागेल. वैवाहिक जीवनात आनंदासाठी पती पत्नीने एकत्र आमलकी एकादशीचे व्रत करावे. तसेच महिलांनी आवळ्याच्या झाडाखाली बसून भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करणे हे लाभदायक मानले जाते. त्याचबरोबर आमलकी एकादशीला भगवान विष्णूची पूजा करून आवळा अर्पण केल्याने सुखशांती लाभत असते. त्यानंतर आसनावर बसून ओम दामोदराय नमः या मंत्राचा जप करा. या व्रताच्या पुण्यकारक परिणामामुळे तुम्हाला लवकरात लवकर याचा लाभ मिळेल.